तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत आम्ही वाटाण्याची रेसिपी. तर मित्रांनो, ही रेसिपी कशी बनवायची तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर येथे आम्ही आता वाटाण्याचे शेंगांमधून दाणे काढून घेणार आहोत. तर आता दाणे सोलून झाल्यानंतर लगेच रेसिपी बनवायची आहे. तर चला आपण आता व्हिडिओ सुरू करूया. तर या घेतल्या आहेत वाटाण्याच्या शेंगा. तर शेंगांचे आता दाणे काढायचे आहेत. तर एका प्लेटमध्ये आम्ही दाणे काढून घेणार आहोत आणि लगेच रेसिपी बनवायची आहे. तर मित्रांनो, हे दाणे काढायलासुद्धा बराच वेळ लागतो. तर एवढे वाटाण्याच्या शेंगा आहेत आणि आता या सगळ्या शेंगांचे दाणे काढायचे आहेत आम्हाला. तर आता दाणे काढून झालेले आहेत. तर एका प्लेटमध्ये एवढे दाणे काढून झालेले आहेत. तर आता लगेच रेसिपी बनवायची आहे. तर मिक्सरमध्ये आता मिरची बारीक करायची आहे. तर त्यासाठी घेतलेले खोबरं. तर हे खोबरं थोडं जाळून घेतलेलं आहे आणि मिरची. तर यामध्ये आम्ही लाल मिरची वापरणार आहोत आणि त्यामध्ये जाड मीठ, आणि शेंगदाणे. तर एवढे घेतलेले शेंगदाणे. तर आता हे सगळे एकत्रित मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. तर आता शिजायला टाकण्याआधी तर एक वेळी चांगले वाटाणे धुवून घ्यायचे पाण्याने. तर येथे कढीमध्ये बनवायचे vatana recipe. तर आता धुवून झालेले आहेत आणि कढईमध्ये आता टाकायचे लसूण आणि तेल आधी. त्यामध्ये टाकायचं आहे तेल. तर आता त्यामध्ये टाकायचं आहे शेंगदाणे बारीक केलेले शेंगदाणे आणि मिरची आणि त्यामध्ये आता लगेच टाकायचे मसाले. तर यामध्ये आता मसाले हळद पावडर टाकले आणि आता थोडा वेळ असंच तळून घ्यायचं आहे. तर आता बराच वेळ मिरची तळून झालेली आहे आणि त्यामध्ये आता देणार आहोत वाटाणे टाकून. तर ओले वाटाण्याची खूप भारी अशी रेसिपी होते. तर आता हे चांगले हलवून घ्यायचे आहेत, म्हणजे मिरची त्याच्यामध्ये चांगले मिक्स होईल, मिरची आणि मसाले.
मित्रांनो, आपण यामध्ये बटाटेही घालू शकतो. तर बटाटेही घातल्याने खूप छान होते. तर बराच वेळ आता तळून झाले आहेत वाटाणे. तर शिजायला आता पाणी टाकायचं आहे. तर शिजायला बरंच पाणी लागतं वाटाण्यांना. तर रस्सा बनवायचा आहे वाटाण्यांचा मस्त. तर त्यामध्ये आता बरंच पाणी टाकून आता हे शिजवून घेणार आहोत आम्ही. तर अर्धा ते पाऊण तास आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत. तर आता उकळी आलेली आहे आणि हे आता बरेच टाईम असं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. तर मित्रांनो, आता बराच वेळ झालेला आहे आणि वाटाणा रेसिपी तयार झालेले बघू शकता. तर एकदम घट्ट तयार झालेले. तर यामध्ये बरंच पाणी टाकलं होतं आणि ते आटून आता एकदम भारी रेसिपी बनलेली आहे वाटाण्याची, बघू शकता. तर आता उतरून घ्यायचे, तर शिजून तयार झालेले आहे. तर बघू शकता, खूप छान अशी तयार झालेली आहे.